आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
महादेवदादा युथ फाउंडेशनकडून महाआरोग्य शिबिराचे आयोजन. समाजात आरोग्य शिबिरे होणे गरजेचे, माजी मंत्री अजितराव घोरपडे. मिरजेच्या सुभाषनगर येथील सोनाई हॉलमध्ये आज महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी मंत्री श्री अजितराव घोरपडे सरकार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना समाजामध्ये मोफत आरोग्य शिबिरांसारख्या सामुदायिकरित्या केल्या जाणाऱ्या उपक्रमांची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झाली आहे. शासकीय पातळीवरून योजना येत असतात, मात्र त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचणे शक्य होत नाही. प्रशासनातील त्रुटींमुळे या गोष्टी अवघड झाल्या आहेत. यामुळे कुणीतर हे शासकीय प्रशासकीय लाभ सामान्य माणसांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे झाले आहे. आज सुभाषनगर येथे झालेल्या आरोग्य शिबिरातून तसाच प्रयत्न झाल्याचे पाहून मला समाधान वाटले. पुढील काळात आरोग्य शिबिराबरोबरच सामान्य लोकांच्या जीवनातील प्रपंचातील अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांकडून प्रयत्न व्हावेत, असे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री राज व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अजितराव घोरपडे यांनी केले. महादेवदादा दबडे युथ फाउंडेशनतर्फे सुभाषनगर, टाकळी, बोलवाड, वड्डी, म्हैसाळ या परिसरातील ग्रामस्थांसाठी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी मंत्री अजितराव घोरपडे, विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आरोग्य शिबिर पार पडले. मातृसेवा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्यातर्फे आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी करण्यात आली. सुमारे चारशेहून अधिक ग्रामस्थांना याचा लाभ झाला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड, जीवन पाटील, तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, टाकळी सरपंच हिना नदाफ, बोलवाड सरपंच निगार शेख, सुभाषचंद्र बोस हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन देवेंद्र बावरे, भैया उपाध्ये, मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, सतीश दबडे, किरण बंडगर, एस बी पाटील, रावसाहेब लोखंडे, मनसूर नदाफ, अनिल शिरसाट, निप्पू परदेशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महादेव दबडे, नीलमताई दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी या शिबिराचे संयोजन केले. या शिबिरात ग्रामस्थांची व महिलांची हिमोग्लोबिन तपासणी, ब्लड शुगर तपासणी, रक्तदाब तपासणी, स्तन व गर्भाशय कर्करोग तपासणी हे सर्व करून उपचाराबाबत मार्गदर्शन व औषधे देण्यात आली. लेझरद्वारे मूतखड्यांच्या उपचाराबाबत मार्गदर्शन, डोळ्यांची संपूर्ण तपासणी, लहान मुलांची डोळे तपासणी, बुबुळांची तपासणी, डोळे विकारांबाबत माहिती, तिरळेपणा, मोतीबिंदू, काचबिंदू, डोळ्यांचे पडदे तपासणी, चष्म्याचा नंबर काढणे व सवलतीच्या दरात चष्मा बनवून देणे अशा सुविधा देण्यात आल्या.